गोकुळ आगामी निवडणुकीसाठी महायुतीची मोट सध्या तरी भक्कम वाटत असली तरी आमदार satej patil यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून अत्यंत सूक्ष्मपणे बांधणी सुरू केली आहे. एकनिष्ठ 9 संचालक ही त्यांची मोठी ताकद आहे. पहिल्या टप्प्यात ठराव जास्तीत जास्त कसे गोळा करता येतील यावर ते काम करत आहेत. आपल्यासोबत कोण येणार याचा विचार करण्यापेक्षा त्यांनी जास्तीत जास्त ठराव महाविकास आघाडीकडे कसे जमा होतील यावर भर दिला आहे. त्यामुळे सध्या जरी ते एकाकी वाटत असले तरी प्रत्यक्ष रणांगणात त्यांच्यासोबत दिग्गज नेते राहतील अशा घडामोडी पडद्याआड सुरू आहेत. त्यामुळे आजच्या स्थितीला जे वरवर चित्र दिसते त्याहून वेगळ्याच दिशेला राजकारण नेणाऱ्या या घडामोडी आहेत. राज्यातील सत्तेचा परिणाम जिल्ह्याच्या राजकारणावर होतोच. आताही तशीच परिस्थिती आहे. महायुती म्हणून सामोरे जाताना satej patil यांना एकटे पाडण्याची रणनीती विशेषतः भाजप नेत्यांची आहे. हे ओळखून त्यांनी आपण एकटा पडलोय ही भावना दूध संस्था प्रतिनिधींच्या बैठकीत बोलून दाखवली. यावरून त्यांनी सहानुभूतीचे राजकारण सुरू केल्याची टीकाही झाली. मात्र त्यांनी यातून आघाडीच्या नेत्यांना वेगळा संदेश दिला. महाविकास आघाडी म्हणून आता त्यांच्यासोबत खासदार शाहू छत्रपती हे सोबत राहणार आहेतच. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, माजी आमदार संध्यादेवी कुपेकर, संपतराव पवार, राजू आवळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील, उद्धवसेनेचे उपनेते संजय पवार, संघाचे संचालक डॉक्टर चेतन नरके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल देसाई, दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, गोपाळराव पाटील आदींची साथ मिळणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.